चाकण MIDC मधील निघोजे गावात ग्रामपंचायत मार्फत सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत. मात्र अनेक सीसीटीव्ही बंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. एकूणच यामध्ये घोटाळा झाला असून 75 कॅमेरे लावण्यासाठी अंदाजे 41 लाख रुपये खर्च करण्यात आले. मात्र ते लावताना पोलीस प्रशासन यांचे मार्गदर्शन न घेता, सक्षम प्राधिकारी यांची तांत्रिक मान्यता न घेता सुमार दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे लावल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
मी बाबासाहेब गोविंद येळवंडे, निघोजे गावचा रहिवासी आहे. माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आमच्या इथं जवळजवळ 41,56,000चे कॅमेरे बसवलेले आहेत. पण तो कॅमेरे चालू नसतात ते, कारण आमची चोरी होती ते किंवा खुनाचं पण झालेलं आहे, 2-3 वेळा मॅटर झाल्यात. तर ग्रामपंचायतला चौकशी केली तर ते कॅमेरे बंद आहे म्हणून सांगतात ते. पोलीस आले तरी त्यांना तेच काय भेटतच नाही ना ते CCTV.
नेमके?
बसवल्यापासनं ते म्हणजे आता एक क्राईमवाले आले होते, त्यांनी फोन केला होता. मी त्यांना संतोष गायकवाडचा नंबर दिला होता. संतोष गायकवाडांनी त्यांना काय सांगितलं की क्लार्क आहे संतोष गायकवाडांनी त्यांना सांगितलं की ते कॅमेरे चालू नाही.
संतोष गायकवाड कोण आहेत? बर. कुणाला सांगितलं? mahalunge पोलिसांना?
नाही, क्राईमचा एक माणूस होता, खून झाला होता त्यावेळेस.
हा, क्राईमचे म्हणजे पोलीसच होते ते.
हो, आमच्या गावामध्ये चोरी पण झालेल्या आहेत, 2-3 चोऱ्या गाववाल्यांच्याच चोऱ्या झाल्यात. त्यांना पण तीच उत्तर आहे की कॅमेरे चालू नाही किंवा हे नाही ते नाही, असं उडवडीची उत्तरं देऊन ती पाठवूनच देतात ते. तर
म्हणजे तुमचं सगळं गाव कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आणलं, पण त्या कॅमेऱ्यांचा काहीच उपयोग होत नाही.
हो, काही उपयोग नाही आहे. अख्खं 41,56,000 हे पाण्यात गेलेले आहे थोडक्यात. मग ग्रामस्थांचेच पैसे आहेत ना ते.
अच्छा. बरं, मग तुम्ही याच्याबाबत काय तक्रारी केल्यात का?
आम्ही त्यांना त्या सांगितलेलं आहे की बाबा बसवा. दुसरी गोष्ट, शाळेसाठी मी कॅमेरा एक मागितला होता.
हं,
मी कुरणवस्तीच्या निघोजे गावच्या कुरणवस्तीच्या शाळेमध्ये हे अध्यक्ष आहे का स्कूल कमिटी.
हं, हं,
तर माझ्या शाळेला आम्ही अर्ज आधी दिलेला आहे, एक टेंडर निघायच्या आधी.
हं, हं.
पण त्यांनी आमच्या शाळेला मुद्दाम कॅमेरा बसवलेला नाही.
का बरं?
त्यांचा काय प्रश्न असेल, त्यांना काय अडचण असेल काय माहीत नाही. आणि आता आम्ही त्यांना म्हणलं की कॅमेरा आमच्या तिथे शाळेला का बसवला नाही तुम्ही, तिथं लोकवस्ती पण आहे.
हं, हं.
तर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आपल्याला आता परत टेंडर करावं लागेल, हे टेंडर तुमचं झालेलं आहे. 25 कॅमेऱ्याचं टेंडर आहे 41,56,000.
ते कॅमेरे बंद म्हणजे याच्या सगळ्या यंत्र ह्या सगळ्या गोष्टींमध्ये भ्रष्टाचार झाला असं वाटतं तुम्हाला?
100% भ्रष्टाचार आहे. कारण जो ज्यांनी कॅमेऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे ती माणसं आज आमच्या ग्रामविकास अधिकाऱ्याचा सुद्धा फोन उचलत नाही आहे, क्लार्कांचा यांचा कुणाचाच फोन उचलत नाही, आमचा फोन उचलत नाही, उडवाउडवीची उत्तरं देतात. मी त्यांना 8 दिवस झालं सांगतोय, तुम्ही मला भेटायला या, मला कॅमेरा चेक करून बघायचे ते कुठं कुठं बसवले आम्हाला सांगा. पण ते माणूस काय उत्तर देत नाही. कॅमेरा बंद आहे तरी आता टेंडर चे सगळे पेमेंट आहे ना टोटल, हे टोटल दिलेलं आहे.